नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, 1.5 वर्षांपूर्वी बंद झालेली एक लोकप्रिय मराठी मालिका आता पुन्हा एकदा नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवर सुंदरा मनामध्ये भरली ही मालिका प्रचंड लोकप्रिय ठरली. या मालिकेमध्ये अक्षय नाईक आणि समीर परांजपे ही कलाकार जोडी प्रमुख भूमिकेमध्ये होती. अशातच आता या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे ही मालिका आता पुन्हा एकदा एका नव्या स्वरूपात प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. सुंदरा मनामध्ये भरली ही मालिका आता हिंदीमध्ये पाहायला मिळणार आहे. नुकताच याबद्दल माहिती देखील देण्यात आली आहे. सुंदरा मनामध्ये भरली या मराठी मालिकेचा आता हिंदी रिमेक होणार असून हिंदीमध्ये या मालिकेचं नाव मेरी भव्य लाईफ असं असणार आहे. कलर्स TV या हिंदी वाहिनीवर ही मालिका प्रेक्षकांना पाहता येणार आहे. नुकतंच या मालिकेचा पोस्टर ही प्रदर्शित करण्यात आला आहे. येत्या काही दिवसातच ही मालिका कलर्स टीव्हीवर प्रदर्शित केली जाणार आहे. तर सुंदरा मनामध्ये भरली ही कलर्स मराठी वाहिनीवरील मालिका तुम्ही पाहायचे का ते कमेंट करून नक्की सांगा.